राम राम मंडळी, तर कसं काय असा बरं आहे सर्व? तर रोज तुम्हाला सांगू का, रोज तोच तोच नाश्ता खाऊन, जसं इडली, पोहे, उत्तप्पा आपण रोज खातच असतो, तर थोडंसं वेगळं असं आणि पौष्टिक असं मी नाश्ता ची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त काही जिन्नस लागणार नाही आहेत, पण जे लागणार ते तुम्हाला सांगते. तर कढीपत्ता, मिरची, लसूण याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे, तर तुम्ही लसूण नक्की टाका. आणि जसं की एक वाटी मी तांदूळ घेतले, एक वाटी ताक घेतला आहे, साखर, मीठ यामध्ये टाकायचं आणि तशी तुम्हाला कन्सिस्टन्सी जेवढी पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. तर मी काय केलं आहे, कढई घेतली, जिरा, मोहरी आणि लसूण, लसूण पण छान परतून तेलामध्ये घेतला आहे आणि मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, थोडीशी हळद टाकली आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला तुम्हाला किती पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि जे आपण मिश्रण केलं होतं ते पण मिश्रण एकदम छान असं गुठळून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनटासाठी वाफवून घ्यायचं. तर एक नंबर आपला असा हा तांदळाची उकड झालेली आहे, एक नंबर लागते. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा कशी झाली. चला तर आजची रेसिपी होती. बाय.